क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech Computer Training Centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर। इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java Advance, Java Advanced Excel जैसे advance job oriented diploma courses। इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं। जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech Computer Training Centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274। हमारा पता है रामेश्वर complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech Computer Training Centre. Sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या वायंगणी गावचे सुपुत्र आणि सध्या कणकवली जानवली आदर्शनगर येथील स्वामी लॅब सोल्युशन्सचे प्रोप्रायटर श्री चेतन लक्ष्मण प्रभू यांना कोल्हापूर येथील दैनिक रोखठोक व्हिजन वृत्तपत्राने कृषीरत्न 2024 हा पुरस्कार देऊन सन्मानित केले. हा पुरस्कार कोल्हापूर दसरा चौक येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज सभागृहात संपन्न झाला. चेतन प्रभू यांना मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, मानपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला प्रशासकीय अधिकारी समीर वानखेडे, सिने अभिनेत्री क्रांती रेडकर, उद्योजक सुरेश माडकर यांच्यासह दैनिक रोखठोकचे संपादन विभाग पदाधिकारी आणि मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कृषीरत्न श्री चेतन लक्ष्मण प्रभू यांनी साल 2005 पासून शेतीविषयक संशोधन व अध्यापन केले आणि स्वामी लॅब सोल्युशन्स फ्रेंड फॉर फार्मर्सची स्थापना करत शेतकऱ्यांच्या बांधांपर्यंत जाऊन शेतकऱ्यांमध्ये सहभागी होत शेतीवरील खर्च कमी करून कमी खर्चात उत्पादन कसं मिळावं याचा तंत्रशुद्ध मार्ग दाखवला. सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आपल्या कृषी ज्ञानाचा उपयोग व्हावा यासाठी त्यांनी मोठ्या पगाराच्या नोकरीचा त्याग केला आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर तसेच कोकणातील ग्रामीण भागात माती परीक्षणाचे कार्य सुरू केले. त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन या सर्व कामाची दखल घेऊन दैनिक रोखठोक यांच्या वतीने त्यांना कृषीरत्न 2024 हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. श्री चेतन प्रभू हे सेवानिवृत्त केंद्र प्रमुख प्रभू गुरुजी यांचे सुपुत्र आणि सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी हनुमंत प्रभू यांचे पुतणे आहेत. Aapli Sindhunagari News, Sindhudurg.